नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण वन लाईनर महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. एकूण प्रश्न वीस आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. आजचा प्रश्न क्रमांक एक, बिहारची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे पाटणा. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? उत्तर आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती आहे? उत्तर आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे अहिल्यानगर. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती आहे? उत्तर आहे बल्लारपूर. प्रश्न क्रमांक सहा, मराठीत मूळ सर्वनामे किती आहेत? उत्तर आहे नऊ. प्रश्न क्रमांक सात, मराठीत मराठी वर्णमालेत एकूण स्वरांची संख्या किती आहे? उत्तर आहे चौदा. प्रश्न क्रमांक आठ, मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहे? उत्तर आहे बावन्न. प्रश्न क्रमांक नऊ, मराठी वर्णमालेत एकूण प्रमुख उष्मेची संख्या किती आहे? उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक दहा, मराठी वर्णमालेत एकूण किती कठोर वर्ण आहेत? उत्तर आहे तेरा. प्रश्न क्रमांक अकरा, मराठी वर्णमालेत एकूण किती अर्धवर्ण आहेत? उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक बारा, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जातात? तर उत्तर आहे चौदा. प्रश्न क्रमांक तेरा, संधीचे प्रकार किती आहे? उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक चौदा, मराठी भाषेत शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? उत्तर आहे आठ. प्रश्न क्रमांक पंधरा, नामाचे प्रमुख किती प्रकार आहेत? उत्तर आहे तीन.
प्रश्न क्रमांक सोळा, मराठी भाषेत एकूण किती लिंग आहेत? उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक सतरा, मराठी लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत? उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक अठरा, क्रियापदाचे अर्थ किती मानले जातात? उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक एकोणवीस, काळाचे एकूण उपप्रकार किती आहेत? तर उत्तर आहे बारा. प्रश्न क्रमांक वीस, भूतकाळाचे एकूण प्रकार किती आहेत? उत्तर आहे चार. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा.